अनंत टी आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये किमतीची गूळ पावडर अगदी मोफत आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा अनंत प्या आनंदी राहा राजकोट येथे नव्याने उभारण्यात येत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता महेंद्र किणी यांनी या कामाची पाहणी केली नेमका हा पुतळा किती फुटाचा असणार कामासाठी वापरण्यात येणारे लोखंड कसे असणार तो कोणत्या दिशेला असणार याबाबत अधिकारी किणी काय म्हणाले पाहूयात शासनाचे आदरणीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यांनी शासनाच्या प्रत्येक विभागाला शंभर दिवसाचा कृती आराखडा निश्चित करून दिलेला आहे त्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचा विषय घेतला तर काही रस्त्यांची बांधणी करणं काही फुलांची बांधणी करणं त्याचबरोबर शासनाने अग्रक्रमाने शंभर दिवसाच्या कृती कार्यक्रम म्हणजे राजकोट येथील या पुतळ्याची उभारणी करणं हा एक महत्वाकांक्षी प्रकल्प आम्हाला सोपवलेला आहे आणि आम्ही त्या दृष्टीने पूर्णपणे कारवाई करत आहोत हे करणार ते, तो ते पाया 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 ना ब्रॉन्झ पुत्राचं जे बेस आलेला आहे जो महाराजांचा पुत्रा आहे तो खडकावर उभा आहे अशा एका पोझिशनमध्ये आहे तर ते जे ब्रॉन्झचे जे तुक आलेले आहेत विशेष ते जोडायचं काम आपण पायाभरणी समारंभ झाल्यानंतर हा जो आपल्याला मागच्या बाजूला चपुत्रा दिसतो त्या चपुत्राच्या करणार आहोत पर्यंत साधारण पाच ते सहा ट्रेलर म्हणून नोएडावरून राम सुतार यांच्या बाउंड्रीमधून आपल्याकडे माल आलेला आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने बेस जो आहे कुत्याचा खडकाचा बेस आहे महाराजांचा पायाचा भाग आहे काही हे भाग आलेले आहेत उद्याच्या परवाला अजून दोन ते तीन ट्रक माल येणार आहे अशा पद्धतीने तो आपल्याकडे सगळं मटेरियल ब्रॉन्सचं मटेरियल येत आहे ते आल्यानंतर इथे त्याचं जोडकाम होणार आहे वेल्डिंग होणार आहे आणि अशा पद्धतीने आपण स्टेप बाय स्टेप कुत्रा उभारणार आहोत पुतळा उभारण्याचा साठ फुटाचा पुतळा इतका पूर्ण पुतळा उभारायचा सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत घेतलेलं फगुधा हे पहिलंच काम आहे तसेच ह्या परिसरातली भौगोलिक परिस्थिती विचारात घेता तिकडे असणारा वाऱ्याचा वेग जमिनीचा प्रकार एक आव्हानात्मक काम हे सार्वजनिक बांधकाम विभागाने हे हातात घेतलेलं आहे आणि हे निश्चितपणे योग्य पद्धतीने कसं पूर्ण करता येईल याकडे आमचं सर्वांचं लक्ष आहे हा जो आपण महाराजांचा या ठिकाणी राजकोट किल्ल्यावर पुतळा उभारत आहोत हा टोटल साठ फुटाचा उंचीचा पुतळा असणार आहे जो पूर्णपणे ब्रॉन्स धातूमध्ये बनवण्यात येणार आहे कुत्रा उभारण्याचं काम रामसुदार आर्ट्स स्टेशन प्रायव्हेट लिमिटेड नवी दिल्ली या कंपनीला देण्यात आलेलं आहे आणि आजच्या घरीला आपलं चपुद्राचं काम पूर्ण होत आहे एकोणीस तारखेला शिवछत्रपती जयंतीच्या उत्सवाच्या निमित्ताने माननीय पालकमंत्री श्री नितेजी राणेसाहेब यांच्या हस्ते ब्रॉन्ज पुतळ्याचा पायाभरणी समारंभ आयोजित केलेला आहे आणि एकोणीस तारखेपासून काही तांत्रिक बाबींची पूर्तता करून त्यानंतर लगेचच ब्रॉन्झचा पुतळा उभारण्याचं काम जागेवर सुरू होईल आजच्या घडीला नोएडा येथील रामसुदरांच्या फॅक्टरीमधून बेस्टचं जे ब्रॉन्झ वर्क आहे ते आपल्याकडे आलेलं आहे त्यानंतर आपण लवकरच काम सुरू करत आहोत टोटल शिवाजी महाराजांचा पुतळा आपण जो या ठिकाणी उभारत आहोत हा एक योद्ध्याच्या पोझिशनमध्ये असेल ज्यामध्ये शिवाजी महाराज समुद्राच्या दिशेला तलवार रोखून आपल्यावर होणारं प परकीयांचं पर, पर आक्रमण आहे त्यांना एका प्रकारे आव्हान देणारे असा एक योद्ध्याच्या पोजमध्ये असलेला हा पुतळा आहे पुतळ्याची उंची चौथऱ्याच्या वरती साठ फूट आहे आणि त्यांच्या हातात असलेली तलवार याची उंची साधारण तेवीस फूट आहे अशी एकूण पुतळ्याची एक उंची चौथऱ्याच्या टॉपपासून त्र्याऐंशी फूट इतकी उंच असणार आहे हो या ठिकाणी आपण जे कॉन्क्रीट वापरतोय एम फिफ्टी ग्रेडचं काँक्रीट चौसऱ्यासाठी वापरतो आपण त्याच्यासाठी वापरणं जे लोखंड हे जे एस डब्ल्यू कंपनीचं स्टेनलेस स्टील या प्रकारातील आहे ज्याच्यामुळे त्याच्या जी गंधरोधक प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेला ते पुरेसं सफिशियंट कॅपेबल असणार आहे त्याच्यानंतर उतराच्या कामासाठी स्ट्रक्चरल फे फेमवर्क आहे ते डुफ्लेक्स स्टीलमध्ये आहे आणि त्याचंसुद्धा संकल्पन आय आय टी मुंबईसारख्या तज्ज्ञ संस्थे म्हणून आपण मंजूर करू शकलेलं आहे म्हणजे ह्या पुलाचं जे स्ट्रक्चरल किंवा इंजिनिअरिंग संकल्पना आहे हे एक विख्यात प्रोफेसर संरचनातज्ञ स्ट्रक्चरल एक्सपर्ट प्रोफेसर जहांगीर यांच्या मार्गदर्शनाखाली तपासून त्या पद्धतीने आपण इथे काम करत आहोत ह्या विकास समुद्रात ह्याबद्दल मुळात ह्या पुल्याचं स्ट्रक्चरल अनालसिस करताना पन्नास मीटर पर सेकंड म्हणजे जवळजवळ दोनशे किलोमीटर पर अवर या वेगाने जर वारे वाहिले तरी पुतळा कसा स्टेबल राहील याचा विचार करण्यात आलेला आहे पुतळ्याचं एक प्रोटोटाईप मॉडेल तयार करून त्याच्यावर विंटर्नल अनालिसिस करण्यात येणार आहे हे विंटर्न अनालिसिस करण्याचं काम एका ऑस्ट्रेलियन कंपनीकडे आपण सोपवलेलं आहे आणि साधारण पंधरा मार्चपर्यंत त्याच्या टनेलचे विंटर्न अनालिसिसचे रिझल्ट्स आपल्याला अपेक्षित आहेत म्हणजे एक कुतला पुतळा समुद्रकिनारी असल्यामुळे त्याच्यावर होणारा चहूबाजूने वाऱ्याचा आघात किंवा भूकंप भविष्यात कधी झाला तर हो दे ते भूकंपरोधी स्ट्रक्चर असायला पाहिजे येणाऱ्या वाऱ्याचा जो प्रचंड वेग असणार आहे त्याला सस्टेन करणारं स्ट्रक्चर असलं पाहिजे अशा पद्धतीने पूर्ण त्याचं संकल्पन करण्यात आलेलं आहे आणि ते तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली ते आपण मंजूर करून त्यानुसार पुतळा उघडण्याचं काम हाती घेणार आहे अपेक्षित आहे की साधारण एप्रिल मध्यापर्यंत आपला पुतळा पूर्ण होऊन जाईल त्याच्या बाकीच्या आल्या गोष्टी आहेत म्हणजे पुतळापर्यंत पॉलिशिंग आहे प्रत्येक जॉईंट तपासणं आहे त्याच्या वेल्टेजची तपासणी करणं आहे पार करून एप्रिल पर्यंत आजच्या घडीला नियोजन केलेलं आहे आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा युट्यूब चॅनल